सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड गावात बऱ्याच ठिकाणी सध्या विद्युत वाहिन्यांवर, विद्युत पोलवर झाडी वाढून धोकादायक स्थितीत आहेत. वारा पाऊस झाला की कायमच बत्ती गुल होत असते. त्यात करून विजेच्या समस्येबाबत संपर्क साधण्यासाठी प्रयत्न केला असता ह्यांचे कॉल लागत नाही. हे तर रोजचेच प्रकार घडत आहेत. मात्र विद्युत बिले भरमसाठ वाढत आहेत. मळेवाड चराटकरवाडी येथे विद्युत पोलवर अनावश्यक तारा ह्या जमिनीवर लोंबकळत असून ह्या पोलवर अगदी हाताला मिळतील अशा फ्यूज असून या तुटलेल्या स्थितीत असून त्याला चक्क काठीचा आधार देण्यात आला आहे. सध्या पावसाचे दिवस असून या पोलाच्या बाजूला येथील शेतकऱ्यांची शेती असून तेथेच पुराचे पाणी वाहत असते. त्याचप्रमाणे तेथे घरे असल्याकारणाने येथील लहान लहान मुले, शेतकरी, ग्रामस्थ सतत त्यांची त्या ठिकाणी येत जा असते. मात्र एवढं असतानाही या पोलवरील तारा तुटलेल्या काठीचा आधार दिलेल्या फ्यूज बदलायला महावितरण विभागाकडे वेळच नाही. याआधी विजेचा धक्का लागून अनेक लोकांचे बळी गेले आहेत. महावितरण अजून किती जणांचे बळी घेणार असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. Madan Morkar, Konkan live breaking, Malewad, Sawantwadi.
लाईटीची परिस्थिती कठीण आहे. इथे फ्युजी संपूर्ण ते लाकडाने बांधून ठेवलेले आहेत. त्यांना वारंवार सांगून ते ऐकत, ते सांगतात वेंगुर्ल्यावरून देत नाही म्हणून सामान. आता सामान देत नाही, आता किती परत खांब्याचं पण एकदम हे झालेले आहे, निर्लक्षित झालेले आहेत आणि ते झाडावरून गेले, ते त्याला साईडने घ्यायला सांगितले, ते अजून त्याका दखल नाही. अर्ज दिला आहे आम्ही, हे पण की ते गेलो पण तिकडे, पण त्याच्यावर काय परिणाम होत नाही. आता काय करायचं? आता आता आम्ही उपोषणाला बसणार, हे शेतकऱ्यांनी सगळं ठरवलेलं आहे. आणि तुम्ही याची तातडी नाही दखल घेशाल तर आम्ही याच्या ठोस पावलं उचलणार. ठीक, त्याच्या बाजूला पोल मारलेले आहेत आणि मुलं असल्यामुळे आम्हाला भीतीचं वातावरण आहे. काही ते दिवशी संपूर्ण खांब पेटला होता, ते त्या निदर्शन आणून दिलं आम्ही. मग ते बोललं आम्ही काय करू का विचारतात, तुम्ही वर कळवा, वर कळवा तर तुम्ही उत्तर देत नाही, सांगतात करतो करतो आणि करत नाही तुम्ही. ते तुम्ही बघा काय ते.